दोन हजार तेवीस वर्ष संपले, आता दोन हजार चोवीस या वर्षाला सुरुवात झाली आहे. दोन हजार चोवीस हे वर्ष अनेक गोष्टींनी वेगळं आणि महत्त्वाचं असणार आहे. या वर्षाच्या पहिल्याच महिन्यात आपल्या देशातील अनेक वर्षापासूनचा चर्चेचा आणि वादाचा मुद्दा राहिलेला अयोध्यातील राम मंदिराचं उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यानंतर आपल्या देशातील लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. यामुळं देशभरातील निवडणुकांचं वातावरण देशभरामध्ये तयार राहील असेल. आपल्याच नाही तर जगभरातील तब्बल चौसष्ट देशामध्ये या वर्षी निवडणुका होणार आहेत. म्हणजे यंदाचं वर्ष जगाच्या दृष्टीनं हे निवडणुकांचं वर्ष असणार आहे. याविषयी जाणून घेणार आहोत नेमकं कोणत्या कोणत्या देशामध्ये निवडणुका आहेत. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहात NavaRashtra. मंडळी, यंदाच्या वर्षात आपल्या देशातील लोकसभेचा कार्यकाळ संपत आहे. त्यामुळे देश देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका होतील. त्यासाठी आत्तापासूनच सर्व पक्षाला कामाला लागलेले आहेत. यंदाच्या निवडणुकीत चुरस पाहायला मिळणार आहे. मागच्या दोन टर्मपासून देशात भाजपचे सरकार आहे. मग यावेळेस नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होऊन हॅट्रिक महा मारतील का हे देखील पाहणं अत्यंत गरजेचं राहणार आहे. तसेच देशात नव्याने तयार झालेल्या इंडिया आघाडीचीही देशात सत्ता परिवर्तन करण्याचा प्रयत्न असेल. या वर्षात ज्याप्रमाणे आपल्या देशात निवडणुका आहेत त्याचप्रमाणे जगातील तब्बल चौसष्ट देशामध्ये निवडणुका होणार आहेत. अर्थात अर्ध जग निवडणुकामध्ये असेल. या वर्षात अर्ध्या जगभरात निवडणुका आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. या चौसष्ट देशामध्ये जागतिक महासत्ता असलेल्या अमेरिकेचाही समावेश आहे. यावर्षी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक होणार आहे. यामध्ये आत्ताचे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष असलेले जो बायडन आणि डोनाल्ड ट्रम्प या दोघांमध्ये या राष्ट्राध्यक्षपदाची लढत होण्याची शक्यता आहे. ही लढत त्या दोघांमध्ये होणार आहे. अमेरिकेच्या पारंपरिक प्रथेप्रमाणे, पारंपरिक गोष्टीप्रमाणे आठ नोव्हेंबरला या निवडणुकीचा निकाल येईल आणि राष्ट्राध्यक्ष पुढील कोण असतील हे समजणार आहे. मागच्या चार वर्षांपासून डोनाल्ड ट्रम्प हे सत्तेपासून दूर राहिले असले तरी वेगवेगळ्या कारणामुळे चर्चेत राहिले, वादामध्ये राहिले आहेत आणि मागच्या काही दिवसांपूर्वीच त्यांचा पुन्हा निवडणूक लढवण्याचा मार्ग देखील मोकळा झाला असल्यामुळे डोनाल्ड ट्रम्प पुन्हा एकदा जागतिक निवडणुकामध्ये, जागतिक राजकारणामध्ये आणि अमेरिकेच्या राजकारणामध्ये सक्रिय झालेले दिसतील आणि त्यांच्यासमोर आव्हान असेल ते म्हणजे आत्ताचे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांचं. अमेरिकेतील मताधिक्य नेमकं कोणाला जाईल हे पाहणं या निवडणुकीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा देश असलेला ग्रेट ब्रिटन आपल्या पंतप्रधानांना यंदाच निवडणार आहेत. अर्थात ग्रेट ब्रिटनमध्ये देखील निवडणूक होईल आणि नवीन पंतप्रधान ग्रेट ब्रिटनचे कोण असतील हे यंदाच निवडलं जाईल. या देशामध्ये जवळपास मागच्या चौदा वर्षापासून सध्याचा सत्ताधारी पक्ष यांचं सरकार आहे. चौदा वर्षापासून इथं याच पक्षाची सत्ता आहे. भारतीय वर्षांचे ऋषी सुनक हे सध्या तिथले पंतप्रधान आहेत. मागच्या चौदा वर्षाच्या कार्यकाळात या सत्ताधाऱ्यांच्या गोष्टींना कंटाळलेले ग्रेट ब्रिटनचे लोक दिसत आहेत. त्यामुळे तिथं आता मजूर पक्ष जो विरोधामध्ये आहे, विरोधी पक्ष आहे, त्याची सत्ता येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे तिथे सत्ता परिवर्तन होईल असं चिन्ह दिसत आहे. ऋषी सुनक यांच्या शेजारी अनेक देशामध्ये देखील यंदा निवडणुका होत आहेत. त्यामध्ये समग्र you Europe, त्यातील ऑस्ट्रिया, बेल्जियम आदी देशातही निवडणुका आहेत. यानंतर रशियामध्येही यंदा निवडणुका होणार आहेत. रशियामध्ये निवडणुका झाल्या तरी तिथल्या सभा सध्याचे अध्यक्ष पुतीन यांचीच सत्ता पुन्हा येईल, तिथं अशी व्यवस्था त्यांनी निर्माण केलेली आहे. त्यामध्ये त्यांचाच विजय होणार असल्याचं नक्की आहे. निवडणुका झाल्या तरी रशियाच्या सत्तेची माळ पुन्हा एकदा पुतीन यांच्याच गळ्यात पडणार हे मात्र नक्की. रशियाप्रमाणेच काहीशी निवडणुकांची परिस्थिती बेलारूस, उत्तर कोरिया आणि सिरियासारख्या देशामध्ये आहे. या उत्तर कोरिया, बेलारूस आणि सिरियामध्ये देखील सध्या जे सत्ताधारी आहेत त्यांची सत्ता पुन्हा एकदा येईल अशी व्यवस्था या देशांनी रशियाप्रमाणे आणि पुतीन यांच्याप्रमाणे निर्माण करून ठेवली असल्यामुळे इथं निवडणुका झाल्या तरी सत्ता परिवर्तन होईल किंवा लोकशाही मार्गाने हे सर्व काही होईल अशी अपेक्षा करणं हे कदाचित चुकीचं समजलं जातं, चुकीचं आहे. यानंतरचा महत्त्वाचा खंड असलेला आफ्रिका खंडातील अनेक देशामध्ये देखील निवडणुका होणार आहेत, त्याही यंदाच्याच वर्षामध्ये. यामध्ये आफ्रिकेतील मोठा देश समजला जाणाऱ्या आणि लोकशाही असणाऱ्या दक्षिण आफ्रिका या मोठ्या देशातही यंदाच निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीच्या निकालाकडे सर्व जगाचं लक्ष असणार आहे. हा देश आफ्रिका खंडातील सर्वात मोठा आणि लोकशाही देश असलेला ओळखला जातो जगभरामध्ये. त्यानंतर आपल्या आशिया खंडातीलही अनेक देशामध्ये निवडणुका आहेत. त्यामध्ये आपल्या शेजारी असलेल्या बांगलादेशमध्ये निवडणुका होणार आहेत. बांगलादेशच्या सध्याच्या पंतप्रधान शेख हसीना यांची सत्ता तिथं पुन्हा एकदा बांगलादेशात येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यांनी देखील अशी व्यवस्था निर्माण केलेली पाहायला मिळते. एक हाती सत्ता निर्माण करण्यासाठी शेख हसीना यांची ओळख जगभरामध्ये केलेली पाहायला मिळते. त्यामुळे पुन्हा एकदा बांगलादेशमध्ये याच जानेवारी महिन्यातच मतदान होईल आणि निवडणुका झाल्या तरी शेख हसीना यांची सत्ता परत येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानंतर आपला दुसरा शेजारी तो म्हणजे पाकिस्तान. पाकिस्तानमध्येही यंदा निवडणुका होणार आहेत. पाकिस्तानमध्ये नेमकं कोणाचं सरकार येईल, पाकिस्तानची परिस्थिती बदलेल का, राजकीय अस्थिरता आणि आर्थिक दरी निर्माण झालेली आहे, गरिबी निर्माण झाली आहे, ती दूर होईल का पाकिस्तानमधील, हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर आशियामधील असलेल्या तैवान देशामध्ये देखील नेमकी कोणाची सत्ता येईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. चीन आणि तैवान, तैवान आणि अमेरिका या दोन नेमकं कोणाचे संबंध योग्य राहतील याचं भवितव्य या तैवानमधील होणाऱ्या निवडणुकावर ठरणार आहे. या सगळ्या निवडणुका जगभरामध्ये होत असतानाच आपल्या देशाप्रमाणे राज्यातही विधानसभेच्या निवडणुकांचं बिगुल यंदा वाजणार आहे. महाराष्ट्रातील विधानसभेचा कार्यकाळ संपतोय, त्यामुळे ह्या सरकारचं सत्ता जाऊन नवीन सरकार राज्यात येईल का, महायुतीची सत्ता जाऊन महाविकास आघाडीची सत्ता येईल का, हे पाहणं या निवडणुकीच्या निमित्तानं महत्त्वाचं ठरणार आहे. दोन हजार एकोणवीसपासून राज्यामध्ये राजकीय भूकंप झाले, सत्ता नाट्य झाले, पक्ष फुटले आहेत, नेते नेत्यांनी पक्ष बदलले आहेत. या सगळ्या गोष्टीमुळे नेमकं राज्यातील जनतेचा कौल कोणाला असेल आणि राज्यात निवडणुकांचं मैदान जिंकून सत्तेची माळ कोणाच्या गळ्यात पडेल हे पाहणं या निमित्ताने यावर्षी गरजेचं राहणार आहे. तुम्हाला काय वाटतं, राज्यात देशात कोणाची सत्ता येईल आणि तुमच्या दृष्टीने नेमकं यंदाच्या वर्षी कोणतं महत्त्वाचं काम आहे, घटना आहे, नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra.